सपनों को बस्ते में रख कर चले हम.
23 एके 23, 23 2 46, 23 त्रिक 69, 23 चौक 23 चौक 84, 23 चौक 92, 23 पंचे 115, 23 सक 138, 23 सात 161, 23 आठ 184, 23 नव्वे 207, 23 दहा 230.
16, 16 दुणे 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पाच 80, 16 सक 96, 16 साती 112, 16 आठी 128, 16 नव्वे 144, 16 9 160.
Very good, very good.
Ishwari Pandurang Khandbol.
Good. हां, तुम्हाला प्राणी आणि त्याची पिल्ले सांगायची. गाईचे, मांजरीचे, शेळीचे, सिंहाचा, हरणीचे, घोड्याचे, म्हशीचे, पक्षाचे, वाघाचा, कुत्र्याचे, मेंढीचे,
वासरू, पिल्लू, बल्लू, छावा, पाडस, शिंगरू, रेडकू, पिल्लू, बछडा, पिल्लू, कोकरू,
गाढवाचे.
टट्टू किंवा शिंगरू.
Very good, very nice.
नाव वंश सोमनाथ जांभूळकर. मी आता
पुणे जिल्ह्यातील
पुणे जिल्ह्यातील तालुके म्हणणार आहे.
Good.
Haveli, Bhor, Velhe, Mulshi, Maval, Khed, Ambegaon, Junnar, Indapur, Indapur, Baramati, Purandar, Daund, Shirur.
Very good, very nice, very good. Good, very. Vitthal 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 Vitthal. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.